अरे माझ्याकडे फक्त ऐंशीच रुपया, बाकीचे तू दी मरे.
अरे तुम्ही काळजी करू नका, माझ्याकडे गुपे आहे.
कितें? हा?
गुपे?
<laughs> अरे बाबा, गुपे न्हू ते, जीपे ते, भायर वयशी लोक मारतले तुका.
हा तेच ते तेच ते, तुम्हाला काय आलं ना?
बरें साहेबांनू, तुमी ह्या गांवान कित्याक आयल्यात रे?
काय?
गांवान कित्याक आयल्या काय विचारता हांव तुका.
दोन मिनिटं मी आपली गदा ठेवतो.
सारण मरे ती.
हा काय बोलत होता तुम्ही?
तुमी करता कितें आनी तुमी ह्या गांवान आयले कित्याक?
मी एक नाटककार आहे, मला एक नवीन नाटक लिहायचे आहे म्हणून मी या गावी आलो आहे.
तूं नाटक करताय आनी बरयताय बी मरे.
हो
आतां नाटक बरोवप चालू आहा तुजें?
हो, त्याच्या त्याच्यासाठीच आलो आहे.
म्हाका हिरो कर मरे.
तुला
हय, सारको पळय आं.
पेंट वर करू? ही बॉडी चांगली वाटते. हा तुला विचार करून सांगतो मी.
हे विचार नाका, सारकें सांग म्हाका.
हा ठीक आहे ठीक आहे, बघूया बघूया बघूया.
बघूया न्हू, सारकें सांग.
हा ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हा राव आं,
काय झालं?
राव री. हा, तूं घेताय बीन रे? घेताय घेताय?
खरं सांगू, रोज रोज नाही, कधी कधी.
खरेंच सांग, घेताय मरे? पण पूण एक काम करया, ते प्रथमा गेले वायन स्टोर पळय, लिबर्टी वायन, तुका खंयचें खबर आसतलें, थंयसर या आनी दोन बाटले हाडया, एक म्हाका एक तुका.
हो. अरे दोन मलाच पुरे, तुला कुठे पाहिजे? <laughs>
अरे ना तीन हाडया तर, राव पळयता. अरे म्हाजे कडेन फक्त अंयशींच रुपया, बाकीचे तूं दी मरे.
अरे तुम्ही काळजी करू नका, माझ्याकडे गुपे आहे.
कितें? हा?
गुपे?
<laughs> अरे बाबा, गुपे न्हू ते, जीपे ते, भायर वयशी लोक मारतले तुका.
हा तेच ते तेच ते, तुम्हाला काय आलं ना?
हय म्हाका कळ्ळें. एक काम कर, ते बाटले हाडया मरे तीन, आनी थंय I D C कडेन बसया आनी थंयसर बसोन डिस्कस करया, आनी हांव सांगता तशें बरोवंक जाय तूं.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, चला.
चल तर या.